नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2024चा महागाई भत्ता 53% बाबत आताची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात एवढ्याच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना माहे जुलै 24 पासून 3% डीए वाढ अद्याप प्रलंबित आहे. या मागचे नेमके कारण काय आहे व निधीची कमतरता कशामुळे होत आहे, या संदर्भात सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. 3% वाढीव महागाई भत्ता. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1/7/2024 पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर 53% महागाई भत्ता वाढ नियोजित आहे. परंतु सदर निर्णय अद्याप प्रलंबित असल्याने कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये मोठी नाराजगी व्यक्त करण्यात येत आहे. निधीचा अभाव. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे सरकार गंगाजळीत पैसा उरत नसल्याने राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीसाठी निधी अभावी निर्णय अद्याप प्रलंबित आहे. 8 महिन्याचा डीए प्रलंबित. लाडकी बहीण योजनेमुळे निधी अभावी राज्य शासकीय आणि निमशासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारकाचा महागाई भत्ता जुलै 2024 ते फरवरी 2025 पर्यंत एकूण 8 महिने महागाई भत्ता प्रलंबित आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या. सातवा वेतन आयोगातील दिनांक 1/7/2024 पासून महागाई भत्ता व नियोजित घरभाडे भत्ता पुनर्रचना करण्यात यावी. तसेच वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल तात्काळ मंजूर करण्यात यावा. तसेच सुधारित NPS pension प्रणालीचे दिनांक 1/3/2024 पासून अंमलबजावणी संदर्भात शासन आदेश तत्काळ जारी करण्यात यावा. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.